केंद्रीय अर्थमंत्र्यांनी बैठक बोलवली. देशभरातील बँकांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. तुमच्या आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची, आपले पैसे ज्या बँकेत आहेत, आपले लॉकर्स ज्या बँकेत आहेत, या सगळ्या बँकांचे प्रतिनिधी हे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय अर्थमंत्री आढावा घेत आहेत. देशभरातल्या बँकांच्या प्रतिनिधींची बैठक. एकीकडे सुरक्षा यंत्रणेचा आढावा गृहमंत्री घेत आहेत, दुसरीकडे अर्थमंत्री बँका, भारताची अर्थव्यवस्था अवलंबून असलेल्या या सगळ्या बँका यांच्या प्रतिनिधींची बैठक अर्थमंत्र्यांनी बोलवली आहे. तुमचे आमचे सगळ्यांचे पैसे सुरक्षित राहावे आणि अशा युद्धजन्य परिस्थितीमध्ये ज्या आर्थिक संस्था आहेत, बँका आहेत, वित्तीय संस्था आहेत, यांचं सहभाग सहकार्य कसं घेता येईल या संदर्भात अशी बैठक आहे. नेहमीच अशा प्रकारच्या बैठकी ज्यावेळेस अशी युद्धजन्य परिस्थिती येते त्यावेळेस अशा प्रकारच्या बैठकी आपल्याला पाहायला मिळतात. थोड्या वेळात आपल्याला आपण अपेक्षा करूया की प्रसारमाध्यमांना माहिती मिळाली तर आपण तीही दाखवूया. पण अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये बँकांचा सहभाग, बँकांची भूमिका यासाठी केंद्रीय अर्थमंत्र्यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे. यावेळची आणखी एक मोठी घडामोड.